पेठ, वाळवा तालुका. पेठ ग्रामपंचायत हद्दीत गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या अनियमित पाणीपुरवठ्याविरोधात आज महिलांचा संतप्त घागर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं नेतृत्व व मार्गदर्शन सम्राट महाडिक, मीनाक्षीताई महाडिक आणि तेजस्विनी महाडिक यांनी केले. पेठ गावातील महिलांनी हातात पाण्याच्या घागर घेऊन ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा नेला. पाणी हे आमचे मूलभूत हक्क आहे, नियमित पाणीपुरवठा द्या, अशा घोषणा देत महिलांनी प्रशासनाचं लक्ष वेधले. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाण्याचा प्रश्न अधिक गंभीर होत असताना आठवड्यातून एखाद दोनदाच पाणी येत असल्यानं महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचं यावेळी सांगण्यात आले. मोर्चादरम्यान बोलताना सम्राट महाडिक म्हणाले, पेठ ग्रामपंचायतनं तात्काळ पाणीपुरवठ्याचं नियोजन करून वेळापत्रक जाहीर करावे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. तर मीनाक्षीताई महाडिक यांनी महिलांच्या समस्या मांडत घरगुती कामे, मुलांची शाळा आणि जनावरांचं पाणी सगळेच पाण्यावर अवलंबून आहे, महिलांना रोजचा संघर्ष करावा लागतो, अशी भावना व्यक्त केली. तेजस्विनी महाडिक यांनी प्रशासनाला इशारा देत लवकरात लवकर कायमस्वरूपी उपाययोजना न झाल्यास पुढील आंदोलन ग्रामपंचायतच्या पलीकडे जाईल, असं स्पष्ट केले. मोर्चानंतर महिलांनी ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन दिले. तातडीनं टँकर व्यवस्था, पाईपलाईन दुरुस्ती आणि नियमित वेळापत्रक लागू करण्याच्या मागण्या करण्यात आल्या. ग्रामपंचायत प्रशासनानं समस्येवर तातडीनं उपाय करण्याचं आश्वासन दिले आहे. दरम्यान वाळवा तालुक्यातील पेठ ग्रामपंचायतमध्ये पाणीपुरवठ्याचा प्रश्न लवकर सुटतो का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागले आहे.
सांगली जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक बाबा यांच्या नेतृत्वाखाली पेठ गावामध्ये आता पाण्याच्या ज्या समस्या आहेत या समस्यावरती मोर्चेचं आयोजन केलेलं आहे. घरातून भरपूर महिलांचा प्रतिसाद आहे, पुरुषांचा आहे. बाबा, आजचं मोर्चेचं आयोजन केलेलं आहे, नेमक्या काय मागण्या आहेत आणि काय अडचणी आहेत?
या ठिकाणी असणाऱ्या पेठ ग्रामपंचायतीच्या कारभाराच्या विरोधात हा मोर्चा आमच्या असणाऱ्या गावातील माता भगिनींच्या या ठिकाणी मागणीवर आपण काढलेला आहे. पाण्याची व्यवस्था या ठिकाणी होत नाही. आमच्या माता भगिनींना पाणी पुरेसं मिळत नाही. अवेळी पाणी मिळतं, रात्री बारा एक वाजता, तेही अर्धा तास त्याच्यावर मिळत नाही. आणि ही सातत्यानं मागणी आम्ही ग्रामपंचायतीकडे करत होतो, परंतु ग्रामपंचायतीचा कारभार जो आहे तो चांगल्या पद्धतीने न करू शकल्यामुळं त्यांचा या ठिकाणी चोराचे उलट्या बोंबा असं इथल्या असणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी ग्रामपंचायतीमध्ये असणारे केलेलं आहे.
बाबा, आता त्यांनी एक चार ते पाच दिवसापूर्वीच एक मोर्चा काढला होता. त्यांचं मत असं आहे की भाजपचे सत्ताधारी असतील किंवा सत्तेत असणारे लोकच काम अडवतात योजनेचं.
कोणतं काम अडवलं त्यांनी जाहीर करावं. त्यांनी काढताना मोर्चा खऱ्या अर्थानं संबंधित विभागाच्या ऑफिसला करायला पाहिजे होता, परंतु तो काढला हायवेला. त्यांनी निवेदन दिलेलं आहे, तुम्ही ते बघितलं तर निवेदनातले मुद्दे वेगळे आणि त्यांचे भाषणातले मुद्दे वेगळे आहेत. त्यांना माझं सरळ सरळ या ठिकाणी आव्हान आहे की कोणतं काम सत्ताधाऱ्यांनी म्हणजे भारतीय जनता पार्टीनं अडवलं असेल ते सांगावं, ते आम्ही पूर्ण करून देण्याची जबाबदारी ही आमची आहे. परंतु काही खोटं जर जनतेसमोर ते मांडत असतील तर ते मान्य करणार नाही. खरं उत्तर देण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहे.
अं, काय आता आपण सांगाल त्यांना, काय नेमक्या आपला आदेश काय संदेश असेल त्यांच्यासाठी?
या ठिकाणी जाणून बुजून राजकारण करतायत. पाणी देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी पूर्णपणे आहे, परंतु या ठिकाणी काहीतरी राज्य सरकारवर खापर फोडायचं हे राजकारण करण्यासाठी आमच्या माता भगिनींना वेठीस धरण्याचं काम ते करत आहेत आणि ते आम्ही मान्य करणार नाही. त्यांनी आम्हाला सांगावं की नेमकं काय अजून ग्रामपंचायतीला शासनाकडून पाहिजे ते आम्ही पूर्ण करून देण्याचा या ठिकाणी आम्ही शब्द त्या ठिकाणी आम्ही त्यांना देऊ.
बाबा, आपण बोलताना असं सांगितलं की जर तुमच्या जे होत नसेल तर तुम्ही राजीनामा द्यावा, नेमकी काय भूमिका आहे आपली?
खऱ्या अर्थानं पाणी मूलभूत गरजा देण्याचं काम हे ग्रामपंचायतीचं असतं आपापल्या गावामध्ये. आता मूलभूत गरजा या ठिकाणी तुम्ही साध्या देऊ शकत नाही, पाणी देऊ शकत नाही, तर तुम्ही नैतिकतेनं खऱ्या अर्थानं या ठिकाणी राजीनामाच दिला पाहिजे असं आमच्या सर्व ग्रामस्थांचं मत आहे. हे मी या माझ्या भाषणातून त्या ठिकाणी सांगितलं.
तर हे होते सम्राट महाडिक बाबा, यांनी त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे की आम्हाला फक्त आमच्या जनतेला पाणी द्यायचं आहे, त्यासाठी मग निधी कशा पद्धतीत आणता येईल तो आणण्याचा आम्ही प्रयत्न करू, पण लवकरात लवकर पेठच्या लोकांना पाणी देणं गरजेचं आहे, कारण पाणी हा मूलभूत गरजेमधला एक भाग आहे आणि पाणीमुळे जर आरोग्य अडचण असेल तर त्यासाठी आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरून आम्ही आमची भूमिका बजावणार आहे.